तशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची, तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्हजला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का, किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे.
ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे.
ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे.
ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंगवर मार्किंग करायची. चेस्टचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. 8 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि कमरेचा मी 7 इंचावर मार्किंग करत आहे आणि सरळ टीप टाकून घेत आहे. व्यवस्थित परफेक्ट आपली फिटिंग झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमचा ब्लाऊज फिटिंग करता वेळेस तुमच्या अशा सरळ रेषा येतात का किंवा फिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही अडचण येते का? येत असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित अशा परफेक्ट टिप मी सांगणार आहे. ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची तर जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तो उलटा